ganpati बाप्पाचा आवडता नैवेद्य उकडीचे मोदक. उकडीचे मोदक म्हटलं की त्यासाठी तांदूळ, तांदळाचं पीठ तर वापरलं जातंच, पण असे हे मऊ लुसलुशीत उकडीचे मोदक बनवण्यासाठी जराही तांदूळ किंवा तांदळाचं पीठ वापरलेलं नाही. कळ्या न पाडता एकसारखे उकडीचे मोदक आज आपण बनवणार आहोत. बनवायला अगदी सोपे आहे. गरमागरम उकडीचा मोदक, त्यावर साजूक तूप आणि असा प्रसाद ganpati बाप्पाला दिलात तर ganpati बाप्पा नक्कीच खुश होतील. जराही मोदक तुटलेला नाही, चिरलेला नाही, परफेक्ट असे मोदक कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. मग चला बनवूया आजची ही रेसिपी. सुरुवातीला सारण बनवून घेऊ. कढईमध्ये घातला आहे 1 चमचा साजूक तूप. लगेचच त्यामध्ये घालायचा आहे ओला नारळ. हा जो ओला नारळ आहे तो मी आधीच तयार करून ठेवला आणि तो कसा तयार करायचा याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. 2 कप घेतलेला आहे ओला नारळ. खोवून घ्या किंवा मिक्सरवरनं बारीक करून घेतला तरी चालेल. 2 ते 3 मिनिटं तुपावर चांगला परतवून घ्यायचा. असा हा ओला नारळ आधीच तयार करून ठेवल्यामुळे वेळ तर वाचतो, कामही सोपं होतं. 2 ते 3 मिनिटं तुपावर खोबरं चांगलं परतवून घेतलं की यामध्ये 1 कप बारीक चिरलेला गूळ घालून घ्यायचा. गुळाऐवजी तुम्ही साखरही वापरू शकता. आता मात्र गॅस मध्यम आचेवर ठेवायचा, मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गूळ हळूहळू वितळायला लागला की मिश्रण थोडंसं सैलसर होतं. 2 वाट्या ओलं खोबरं यासाठी 1 वाटी गूळ पुरेसा आहे आणि हेच प्रमाण घेऊन मोदकासाठीचं सारण बनवायचं. 5 ते 6 मिनिटं हे चांगलं मिक्स करून घेतलं. मिश्रण कोरडं झालं की त्यामध्ये 1 चमचा खसखस घालून घेतली. हवं असेल तर ड्रायफ्रूट्सही वापरू शकता. अर्धा चमचा घालायची आहे वेलची पावडर आणि आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. 6 ते 7 मिनिटांमध्ये मोदकाचं सारण तयार होतं, जास्त वेळ लागत नाही. मिश्रण बऱ्यापैकी कोरडं झालं आहे. कढईला बघाल तर अजिबात चिकटलेलं नाही. आता मात्र गॅस बंद करायचा, सारण काढून थंड होण्यासाठी ठेवायचं. लगेचच बनवूया मोदकासाठीची पारी. तर त्यासाठी कढईमध्ये घेतलं आहे 1 वाटी पाणी, 1 वाटी दूध घालून घ्यायचं, कोणतंही दूध वापरू शकता. आता यामध्ये घालायचं आहे 1 चमचा साजूक तूप. त्यानंतर यामध्ये घालायचा आहे सिक्रेट पदार्थ, तो म्हणजे साखर. 1 चमचा साखर घालून घेतली. अगदी पाव चमचा यामध्ये मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे दूध फाटेल का तर अजिबात नाही, कारण यामध्ये पाण्याचा देखील वापर केला. याला चांगली एक उकळी आली आहे. गॅस कमी आचेवर ठेवायचा आणि तांदळाचं पीठ न वापरता मोदक बनवणार आहोत तर त्यासाठी घेतला आहे बारीक रवा. 1 वाटी अगदी बारीक रवा घ्यायचा. जाड रवा असेल तर थोडासा मिक्सरवरनं फिरवून घ्या, पण रवा शक्यतो बारीकच वापरा, तरच मोदकाची जी पारी आहे ती व्यवस्थित तयार होईल. आता गॅस कमी आचेवर ठेवून रवा आपल्याला दूध आणि पाण्याच्या ह्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचा आहे आणि लगेचच व्यवस्थित मिक्स करायचा, कारण दूध आणि पाण्याचं जे मिश्रण आहे ते बऱ्यापैकी गरम आहे, त्यामुळे रव्याच्या गुठळ्या होऊ शकतात. आता लगेचच हे चांगलं मिक्स करायचं. ज्या काही गुठळ्या झाल्या असतील त्या सगळ्या मोडून घ्यायच्या.
रव्याचं हे मिश्रण बऱ्यापैकी घट्टसर झालं आहे. एकसारखं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर 1 ते 2 चमचा पाणी यावर घालून घ्यायचं, झाकण ठेवायचं, गॅस कमी आचेवर ठेवून 2 मिनिटं एक वाफ काढून घेऊ. 2 मिनिटं वाफ काढल्यामुळे रवा व्यवस्थित शिजला जातो. 1 वाटी रव्यासाठी 2 वाट्या पाणी किंवा दुधाचा वापर करून हे पारीसाठीचं मिश्रण तयार करायचं. 7 ते 8 मिनिटं लागतात आणि बघाल तर एक संद हा गोळा तयार झाला. गॅस बंद करायचा आणि गरम असलेलं हे मिश्रण लगेचच मोठ्या ताटात किंवा परातीमध्ये काढून घ्यायचं. गरम असलेलं हे मिश्रण लगेचच मळून घ्यायचं आहे, तर त्यासाठी वापरला आहे ग्लास किंवा वाटीही वापरू शकता. त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं. 2 ते 3 मिनिटं हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये जर एखादी गुठळी असेल तर ती मोडली जाईल आणि पीठ एकसारखं तयार होईल. मिश्रण बऱ्यापैकी गरम आहे. हाताला थोडं थंड पाणी लावायचं आणि मग हे पीठ मळून घ्यायचं, म्हणजे हाताला चटकेही बसणार नाही, पीठ एकसारखं मळलं जातं. 3 ते 4 मिनिटं हे चांगलं मळून घेतलं. उकडीचे मोदक बनवण्यासाठी तांदळाची उकड काढून जसं पीठ आपण मळून घेतो तसंच पीठ मळून घ्यायचं आहे. त्यानंतर मात्र तेल किंवा तूप घ्यायचं, तर इथे मी तुपाचा वापर केला. हाताला तूप लावून पुन्हा एकदा 3 ते 4 मिनिटं पीठ मळून घ्यायचं. बऱ्याच वेळा मोदक वाफवल्यानंतर त्याला चिरा पडतात, ते तुटतात, तर त्यासाठी जी पारी म्हणजे मोदकाचं जे पीठ आहे ते व्यवस्थित मळलं जात नाही, त्यामुळे त्याला चिरा पडतात. आणि आता हे मऊसूत पीठ मळून घेतलं, बघून कोणीही म्हणणार नाही की हे रव्यापासून बनवलेलं पीठ आहे. या पिठावर ओला केलेला सुती कपडा घालून घ्यायचा, म्हणजे पीठ शेवटपर्यंत मऊसूत राहतं, कोरडं होत नाही. अगदी शेवटचा मोदक होईपर्यंत हे पीठ असंच मऊसूत राहतं. तर आजचे मोदक हे कळ्या न करता बनवणार आहोत, तर त्यासाठी हा मोदकाचा साचा वापरला. साच्याला थोडंसं तुपाने ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे मोदक व्यवस्थित डिमोल्ड होतात, ते चिकटणार नाही. साचा वापरायचा नसेल तर अगदी हाताने कळी पाडून देखील तुम्ही या पिठापासून मोदक बनवू शकता. साचा मोठा किंवा लहान असेल त्या अंदाजानेच हे पीठ घ्यायचं आहे. अगदी मऊ लुसलुशीत हे पीठ तयार झालेलं आहे. बऱ्याच वेळा साच्यामध्ये बनवलेले मोदक हे जाडसर होतात, पण त्यासाठी साच्यामध्ये मावेल एवढंच पीठ घ्यायचं, खूप जास्त पीठ त्यामध्ये भरायचं नाही, त्यामुळेच मोदक हे जाडसर होतात. साच्यामध्ये पीठ घालून घेतल्यानंतर हाताने व्यवस्थित दाबून घ्यायचं, म्हणजे ज्या कळ्या आहेत त्या व्यवस्थित पडतात आणि मोदकाचा आकारही व्यवस्थित येतो. जास्तीचं पीठ हे बाहेर येतं, त्यामुळे मोदक जाडसर होत नाही, अगदी पातळ मोदक तयार होतात. वरची पारी जाडसर असेल तर मोदक खायला चांगले लागत नाही. जास्तीचं जे पीठ असतं ते काढून घ्यायचं. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हे पीठ साच्यामध्ये घालून घेतल्यानंतर हाताने एकसारखं करून घेतलं म्हणजे मोदक एकसारखे तयार होतात, कळ्या सुरेख पडतात आणि मोदकही दिसायला छान दिसतात, अजिबात जाड होत नाही. बऱ्याच वेळा सगळ्यांचा असा प्रश्न असतो की साच्यामध्ये बनवलेले मोदक हे जाडसर होतात, पण ते बनवताना व्यवस्थित बनवले तर ते अजिबात जाड होत नाही. आता यामध्ये सारण घालून घ्यायचं. साच्यामध्ये मावेल एवढंच सारण घातलं आणि जे जास्तीचं पीठ आहे ते लगेचच त्यावर व्यवस्थित लावून घ्यायचं, एकसारखं करून घ्यायचं, म्हणजे साच्यामधले जे मोदक आहे ते डिमोल्ड करताना तुटत नाही.
डिमोल्ड केल्यावर बघाल तर सुरेख असा modak तयार झाला, अगदी कळीदार. हाताने कळ्या पाडता येत नसतील तर या पद्धतीने modak बनवा, अगदी परफेक्ट modak तयार होतात. पहिल्यांदा जरी तुम्ही modak बनवणार असाल तर या पद्धतीने modak जरूर ट्राय करा, 100% modak परफेक्ट तयार होतील. याच पद्धतीने आपल्याला सगळे modak बनवून घ्यायचे आहे. तांदळाच्या पिठाची उकड काढून modak न बनवता रव्यापासून बनवलेले हे modak दिसायला जितके सुंदर दिसतात, खायला तितके चविष्ट लागतात. घाई गडबडीच्या वेळेस तांदळाची पिठी घरात नसेल किंवा ज्या मैत्रिणी परदेशात राहतात तिथे हे सगळं साहित्य लवकर उपलब्ध होत नाही, तर रव्याची उकड काढून देखील असे सुरेख modak बनवू शकता. लगेचच modak वाफवून घ्यायचे आहे. वाफवण्यासाठी आपण modak पात्र वापरतो. त्या प्लेटमध्ये केळीचं किंवा हळदीचं पान ठेवून घ्यायचं आणि मग modak वाफवायचे, म्हणजे मोदकांना छान असा सुवास येतो. पाणी गरम झालं आहे, लगेचच त्यामध्ये ही प्लेट ठेवून घ्यायची. यावर झाकण ठेवायचं आणि अगदी कमी आचेवर 5 मिनिटंच modak वाफवून घ्यायचे, यापेक्षा जास्त वेळ वाफवायचे नाही. 5 मिनिटं modak वाफवून घेतले. modak वाफवून घेतल्यानंतर बघाल सुरेख एकसारखे दिसणारे कळीदार असे हे उकडीचे मोदक बघून कुणीही म्हणणार नाही की यामध्ये तांदूळ किंवा तांदळाचं पीठ वापरलेलं नाही. अगदी तांदळाचं पीठ वापरून जसे उकडीचे मोदक तयार होतात तसेच modak तयार झालेले आहे. यावर थोडंसं साजूक तूप घालायचं आणि modak बघाल अगदी मऊ लुसलुशीत झाला आहे, जराही जाडसर होत नाही. कारण बऱ्याच जणांच्या अशा कमेंट्स होत्या की modak जाड होतात. साच्यामध्ये बनवलेले modak जाड होऊ नये यासाठी मी व्हिडिओ ज्याप्रमाणे दाखवला आहे त्याप्रमाणे modak बनवा, अगदी परफेक्ट modak तयार होईल. तांदळाचं पीठ न वापरता, कळ्या न पाडता सुरेख सुबक असे हे उकडीचे मोदक तुम्हाला कसे वाटले कमेंट्समध्ये जरूर सांगा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर Shaguns Kitchen Marathi या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.